नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, व्ही जे सी स्टडीच्या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. आपण M P S C pre आणि मेन्समध्ये विचारलेल्या पॉलिटीच्या प्रश्नांचं विश्लेषण पाहतोय दोन हजार अकरापासून दोन हजार पंचवीसपर्यंत. ही एक लाँग गोईंग सिरीज आहे. याच्या याच्यामध्ये जवळजवळ पन्नास प्लस लेक्चर्स आहेत. पॉलिटीचे सर्वच्या सर्व प्रश्नांचं अचूक उत्तर आणि विश्लेषण करणारी यूट्यूबवरची पहिली सिरीज आहे ही, पहिली. येते का लक्षात? आपण यू पी एस सीसुद्धा पॉलिटीचे प्रश्न ऑलरेडी आपण डिस्क डिस्कस करून झालेले आहेत आणि आता आपण एम पी एस सीवरती शिफ्ट झालेलो आहे. त्या दोन्ही लेक्चर तुम्ही पहा आणि ह्या दोन्ही प्लेलिस्ट तुम्हाला व्ही जे सी स्टडीच्या यूट्यूब चॅनलच्या प्लेलिस्ट सेक्शनमध्ये फ्री ऑफ कॉस्ट उपलब्ध आहेत. ज्यावेळेस आपण आणि हा निवडणूक प्रक्रियेच्या विश्लेषणाचा भाग दोन आहे. ओके, भाग एकमध्ये आपण काही प्रश्नांची चर्चा केली आणि भाग दोनमध्ये निवडणूक प्रक्रियेच्या काही प्रश्नांची आपण चर्चा करणार आहोत. भाग एक पाहिला नसेल सर्वप्रथम भाग एक पहा आणि त्याच्यानंतरच भाग दोन पहा. राहिलेले प्रश्न आपण इथं चर्चा करतोय. ओके, आता ज्यावेळेस आपण निवडणूक प्रक्रियेबद्दल चर्चा करतो किंवा त्याचा आपल्याला अभ्यास करायचा असतो तर कोणत्या घटकांचा अभ्यास करायला पाहिजे हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न असतो. तर हे सगळे काही महत्त्वाचे घटक आहेत. पहिल्या लेक्चरमध्ये भाग एकमध्ये मी याच्याबद्दल माहिती दिलेली आहे. आता काय मी रिपीट करत नाही, डिरेक्टली आपण प्रश्नांना सुरुवात करतोय. पहिलं पहिला भाग न विसरता पहा. बघा, त्याच्यामध्ये भारतीय निवडणूक व्यवस्था आणि घटनात्मक तरतुदी भाग पंधरामध्ये कलम तीनशे चोवीस ते तीनशे एकोणतीसमध्ये निवडणूक आयोगाबद्दलच्या घटनात्मक तरतुदी देण्यात आलेल्या आहेत. याशिवाय भारतातला निवडणूक आयोग, निवडणूक प्रक्रिया, एक देश एक निवडणूक, नोटा, व्ही व्ही पॅट आणि ई व्ही एम हे जे आत्ता मी तुम्हाला पाच सहा महत्त्वाचे मुद्दे सांगितले, तर ह्या सहाच्या सहा महत्त्वाच्या मुद्द्यांवरती ऑलरेडी आपण लेक्चर्स घेतलेली आहेत आणि ही लेक्चर्स तुम्हाला व्ही जे सी स्टडीच्या यूट्यूब चॅनलवरती फ्री ऑफ कॉस्ट पाहायला मिळतील. त्याच्यामुळं इथं मी एक्स्ट्राच एक्सप्लेनेशन करत बसत नाही. ते जर का तुम्ही लेक्चर पाहिले नसेल सर्वप्रथम ती लेक्चर पहा आणि मगच हे जे पी वाय क्यू ॲनालिसिस आहे तर ते पाहायला सुरुवात करायची आहे की जेणेकरून निवडणूक प्रक्रिया असेल किंवा इतर काही निवडणुकीसंबंधीच्या घटक असतील तर ते तुमचे अगदी टॉप टू बॉटम क्लिअर होऊन जातील. चलो चला आपण आता प्रश्नांना सुरुवात करूया. बघा, ही जी लेक्चर सिरीज आहे व्ही जे सी स्टडीच्या यूट्यूब चॅनलच्या प्लेलिस्ट सेक्शनमध्ये M P S C polity P Y Q analysis series या सिरीज अंतर्गत ती उपलब्ध आहे. चलो, आजचा पहिला प्रश्न तुमच्या स्क्रीनवरती येतोय. पहा, भारतात खुल्या व निष्पक्ष वातावरणात निवडणुका घेण्यासाठी खालीलपैकी कोणत्या समस्या कारणीभूत आहेत? ओके, कुठल्या समस्या आहेत की भारतात निवडणुका चांगल्या प्रकारे पार पडत नाहीत? कुठेतरी काहीतरी होते, मतदार मत म्हणजे ते मतदान केंद्र हायजॅक केलं जाते, ई व्ही एममध्ये छेडछाड केली जाते, मतपत्रिका म्हणजे अगोदर होत्या मतपेट्या पळवल्या जात होत्या, बऱ्याचशा गोष्टी घडतात. त्याची कारणं काय आहेत बघा. खोटं मतदान करणं, मतदान केंद्र ताब्यात घेणं, दहशतवादांस दहशतीसाठी गुंडांना उभा करणं, निवडणुकीत काळ्या पैशाचा वापर, हे सर्व गोष्टी बरोबर आहेत. त्याच्यामुळे पर्याय क्रमांक चार आपल्या या ठिकाणी प्रश्नाचं उत्तर आहे. आत्ता निवडणूक आयोगाने बऱ्याचशा खबरदारी घेतलेल्या होत्या, म्हणजे इवन लोकसभेच्या निवडणुकीत असेल किंवा राज्यांच्या विधानसभेच्या निवडणुकीत, म्हणजे मतदान केंद्र हायजॅक होणार नाही, खोटं मतदान होणार नाही, पैसे वाटून मतदारांना प्रलोभन दाखवलं जाणार नाही. बऱ्याचशा उपाययोजना केल्यामुळं भारतातल्या सध्याच्या निवडणुका अगदी व्यवस्थितपणे पार पडतायत. आत्ता सध्या ग्रामपंचायतच्या निवडणुका ज्या आहेत किंवा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत तर याच्यामध्ये मात्र मोठ्या प्रमाणात घपला होतोय. ओके, म्हणजे तिथं मतदाना मतदारांना प्रलोभन दाखवलं जातंय, वेगवेगळ्या गोष्टी केल्या जातात. काही भागात इवन महाराष्ट्रात सुद्धा काही भागांमध्ये मतदान केंद्र हायजॅक केले जात आहेत. तुम्हाला पैसे देऊन मतदानच करू नका म्हणून असं सांगितलं जातंय, किंवा तुम्हाला पैसे देऊन याला मतदान करा, किंवा तिथं तुमचं मतदान ऑलरेडी झालेलं असतं. तर याच्यावर सुद्धा केंद्रीय निवडणूक आयोगाने इवन राज्य निवडणूक आयोगाने सुद्धा चर्चा करून वेग योग्य ती पावलं उचलायला पाहिजेत. आणि ह्या ज्या निवडणुका आहेत तर ते निपक्षपातीपणे कुठल्याही दहशतीचा वापर न करता किंवा न करू देता पार पडल्या पाहिजेत. ओके, लक्षात ठेवा, कुठल्याही लोकशाही व्यवस्थेमध्ये निवडणुकांचं महत्त्व हे अनन्यसाधारण आहे. लोकशाहीत निवडणुका म्हणजे लोकशाही is equal to निवडणुका हे समीकरण जे आहे तर ते महत्त्वाचं आहे. आणि हे जर का असंच टिकवून ठेवायचं असेल तर अजूनही भारताच्या निवडणूक व्यवस्थेमध्ये काही सुधारणांची गरज आहे. ह्या वेगवेगळ्या समित्या नेमल्या जातात. अगदी दोन हजार तेरापर्यंत वेगवेगळ्या समित्या ज्या होत्या तर त्या गव्हर्नमेंट ऑफ इंडियाने नेमलेल्या आहेत. आणि ह्या समित्यांच्या माध्यमातून या निवडणूक व्यवस्थेमध्ये सुधारणा घडवून आणण्याचा प्रयत्न भारत सरकार इवन महाराष्ट्र सरकार स्थानिक स्वराज्य संस्थांच्या बाबतीत करत असल्याचं आपल्याला दिसून येते आणि त्याचे चांगले आउटपुटसुद्धा आपल्याला पाहायला मिळतात. पर्याय क्रमांक चार आपल्या पहिल्या प्रश्नाचं उत्तर. पुढचा प्रश्न, भारतातील सार्वत्रिक निवडणुकामध्ये कोणत्या वर्षी मतदारांचं वय एकवीस वरून अठरा वर्ष करण्यात आलं? तुम्हाला सांगायचं आहे ते एकोणीसशे एकोणनव्वदची एकसष्टावी घटना दुरुस्ती. पर्याय क्रमांक दोन आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न, निवडणुका निपक्षपाती व स्वतंत्रपणे होण्यासाठी निवडणूक आयोग खालीलपैकी काय कार्य करतो? तर हा प्रश्न जो आहे तर आयोगाने कॅन्सल केला आहे. आता का केला आहे? खासदारांची चर्चा करतो का? नाही करत. पंतप्रधानाच्या मर्जीने निवडणुकीची रूपरेषा ठरवतो का? नाही ठरवत. मतदारसंघाच्या मर्यादा ठरवतो का? नाही ठरवत. हे काय करायचं आहे? बरोबर असणारं विधान ओळखायचं होतं. ह्याच्यात एकही बरोबर नाही, त्याच्यामुळे मी हा प्रश्न कॅन्सल केला आहे. पुढचा प्रश्न, पुढील कोणतं विधान अयोग्य आहे? अयोग्य असणारं विधान आपल्याला ओळखायचं आहे. दोन हजार चौदाच्या भारताच्या लोकसभा निवडणुकीत मतदानाची टक्केवारी सर्वात उत्तुंग म्हणजे सहासष्ट टक्के होती. नाही, दोन हजार एकोणीसला होती सदुसष्ट पॉईंट नऊ टक्के. पहिलं चुकलं. यापूर्वीचा सर्वात मोठा आकडा एकोणीसशे चौऱ्याऐंशीमधील होता, सुमारे चोपन्न टक्के. हे बरोबर आहे. चोपन्नवरनं दोन हजार एकोणीसला डायरेक्ट सदुसष्ट टक्के मतदान झालं होतं लोकसभेला. बघा, पहिल्यांदा भारतात असं काहीतरी झालं होतं. पर्याय क्रमांक ब बरोबर आहे. दोन विधान म्हणजे दुसरा ऑप्शन बरोबर आहे, ब विधान जे आहे या ठिकाणी बरोबर आहे. पुढचा प्रश्न, खालील विधानं विचारात घ्या आणि बरोबर विधान ओळखा.
भारतात पहिली मतदारसंघ पुनर्रचना एकोणीसशे बावन्नमध्ये झाली, बरोबर आहे. भारतात चौथी मतदारसंघ पुनर्रचना दोन हजार दोननुसार करण्यात आली, हे सुद्धा बरोबर आहे. शेवटचे मतदारसंघ एकोणीसशे एकाहत्तरच्या जनगणनेच्या आकडेवारीनुसार झालेली आहे. आपल्याला बरोबर विधान जे आहे तर ते शोधायचं होतं, तर पर्याय क्रमांक एक जे आहे तर ते बरोबर विधान आहे. आत्तापर्यंत भारतात चार वेळा मतदारसंघाची पुनर्रचना करण्यात आलेली आहे. That's it. पर्याय क्रमांक एक आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न, खालील विधानं विचारात घ्या. दोन विधानं दिलेत आणि त्याच्यातलं बरोबर असणारं विधान आपल्याला शोधायचं आहे. दोन हजार चौदाच्या लोकसभा निवडणुकीत सहासष्ट पॉईंट चार टक्के मतदान झालं होतं, बरोबर आहे का? बरोबर आहे. दोन हजार नऊला बत्तीस पॉईंट एकाहत्तर टक्के झालं होतं, हे सुद्धा बरोबर आहे. पर्याय क्रमांक तीन आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न, निवडणूक आयोग संसद किंवा राज्य विधिमंडळाची निवडणूक लढवू इच्छिणाऱ्या उमेदवारांकडून प्रतिज्ञा लेखावर त्यातील माहिती मागतं. कुठली कुठली माहिती मागतं निवडणूक आयोग? शैक्षणिक पात्रता, चल व अचल संपत्ती, सार्वजनिक वित्तीय संस्थांकडील थकबाकी आणि उमेदवारांचा राजकीय इतिहास नाही मागत, काही गरज नाही आहे. भ्रष्टाचार किंवा गुन्हेगारीशी संबंधित इतिहास मागतं. अ, ब आणि क पर्याय क्रमांक एक आपलं उत्तर आहे. पुढचा प्रश्न, एकोणीसशे एकसष्ट आणि एकोणीसशे अठ्ठ्याण्णवच्या सार्वत्रिक निवडणुकीसंदर्भात भारतीय जनता पक्षाच्या जाहीरनाम्यात खालीलपैकी कोणत्या गोष्टी अंतर्भूत होत्या? त्यावेळीचा प्रश्न आहे, म्हणजे त्यावेळीचा हा जाहीरनामा होता. तीनशे सत्तर रद्द करणं की जो केला आहे आत्ता, समान नागरिक कायदा लागू करणं की जो लागू झाला आहे आत्ता, अल्पसंख्याक आयोग रद्द करणं की जो आत्ता सध्या रद्द झाला आहे. हे तिन्हीच्या तिन्ही पर्याय बरोबर आहेत. पर्याय क्रमांक चार आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न, डॅश डॅश समितीने सर्व मान्यताप्राप्त राजकीय पक्षांनी आपले लेखापरीक्षण केलेले लेखे ठेवणे आणि उत्पन्नाचा स्रोत आणि खर्चाचा तपशील देणं आवश्यक करणारा कायदा करण्याची सूचना केली होती. ती समिती कुठली होती? व्ही एम तारकुंडे समिती. आता ही कुठल्या साली आली होती न विसरता मला खाली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून तुम्ही सांगायचं आहे. बघू किती जणांना माहीत आहे कुठल्या साली आली होती. पुढचा प्रश्न, एकोणीसशे पन्नासच्या लोकप्रतिनिधित्व कायदा पुढीलपैकी कोणत्या बाबीशी संबंधित आहे? ओके, पीपल्स रिप्रेझेंटेटिव्ह ॲक्ट कुठल्या काय कुठल्या बाबींशी संबंधित आहे? मतदार याद्या तयार करणं, त्यात बदल करणं, बरोबर आहे. नोंदणीकृत मतदारांना निवडणुकीचं ओळखपत्र देणं, बरोबर आहे. मतदारांच्या छायाचित्रासह मतदार याद्या तयार करणं हे सुद्धा बरोबर आहे. निवडणुकीदरम्यान मतांची मोजणी करणं हे चुकीचं आहे आणि राष्ट्रीय मतदार दिवस साजरा करणं हे सुद्धा चुकीचं आहे. अ, ब आणि क पर्याय क्रमांक चार आपल्या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे. That's it. पुढचा प्रश्न, खालील विधानं विचारात घ्या. तुम्हाला चार विधानं दिलेत आणि त्याच्यातलं वैशिष्ट्य ओळखायचं आहे. कशाचं? प्रमाणशील प्रतिनिधित्वाच्या निवडणूक पद्धतीचं वैशिष्ट्य, बरोबर बरोबर असणारं वैशिष्ट्य ओळखायचं आहे. निवडणूक जिंकणारा उमेदवार एकूण झालेल्या मतदानापैकी बहुमताने निवडून येतो? नाही. एकूण मतदानापैकी बहुमताने निवडून येत नाही.
पहिलं चुकलं. मतदार पक्षासाठी मतदान करतात, नाही, मतदार उमेदवाराला मतदान करतात, ब सुद्धा चुकलं. निवडणूक जिंकणारा उमेदवार एकूण झालेल्या मतदानापैकी बहुमताने निवडून येतोच असं नाही, हे मात्र बरोबर आहे. म्हणजे सपोज पंच्याऐंशी सपोज शंभर मतं आहे, शंभर ह्याच्यापैकी बहुसंख्य म्हणजे किती, एक्कावन्न. तर एक्कावन्न एवढी मतं त्याला पडतात का, नाहीत. सपोज ए या व्यक्तीला पाच मतं पडलेत, बी या व्यक्तीला दहा मतं पडलेत, सी या व्यक्तीला सात मतं पडलेत, तर इथं कोण निवडून आला, बी व्यक्ती निवडून आला. म्हणजे ह्याला एक्कावन्न मतं पडलेत का, तर पडली नाहीत, हे लक्षात ठेवा. त्याच्यामुळे क विधान बरोबर आहे, ड सुद्धा विधान चुकीचं आहे. पर्याय क्रमांक आपला किती आहे, क विधानाचा पर्याय कुठं आहे, पर्याय क्रमांक तीन आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. That's it, एवढं सोपं आहे. पुढचा प्रश्न, पुढील दोन विधानापैकी कोणतं विधान योग्य आहे? टी एन शेषन भारताचे मुख्य निवडणूक आयुक्त एकोणीसशे शहाऐंशी ते नव्वद एकोणीसशे त्र्याण्णवमध्ये आले होते, एकोणीसशे एक्क्याण्णव ते शहाण्णवमध्ये होते, हे चुकलं. व्ही एस संपतपूर्वी एस वाय कुरेशी भारताचे मुख्य निवडणूक आयुक्त होते, हे बरोबर आहे. पर्याय क्रमांक दोन आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. टी एन शेषन कधी होते, एकोणीसशे एक्क्याण्णव ते एकोणीसशे शहाण्णव. That's it. पुढचा प्रश्न, सार्वत्रिक निवडणुका दोन हजार चौदा संदर्भात कोणतं विधान खरं आहे? बघा, खरं असणारं विधान आहे फक्त ब, पर्याय क्रमांक दोन. वाचून घ्या, हा त्यावेळेचा करंट अफेअरचा प्रश्न आहे, आत्ता काय याचा रिलेव्हन्स नाही. पुढचा प्रश्न, खालील विधानांचा विचार करा आणि बरोबर असणारी विधानं ओळखा. पंचवीस जानेवारी एकोणीसशे पन्नास हा भारतीय निर्वाचन आयोगाचा स्थापना दिन आहे, बरोबर आहे, आणि तो राष्ट्रीय मतदार दिन म्हणून सेलिब्रेट केला जातो. That's it. इथं दुसरं वाक्य आहे बघा. तो साजरा करण्यामागील हेतू केवळ हा आहे की मतदारांना मतदान करण्यास विनंती करणे नाही, जागरूकता व्हावी, लोकांना कळावं, हा हेतू आहे. अ आणि ब हे दोन विधानं बरोबर आहेत. पर्याय क्रमांक एक आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न, पुढीलपैकी कोणती निवडणूक विषयाची सुधारणा भारतीय निवडणूक आयोगाने सुचवलेली नाही? नाही. बघा, उमेदवाराची अनामत रक्कम कमी करण्याची गरज आहे. That's it. ही सुचवलं नाही आहे, भारतीय बाकीचं सगळं निवडणूक आयोगाने सुचवलेलं आहे. पर्याय क्रमांक दोन आपल्या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे. That's it. पुढचा प्रश्न, पुढीलपैकी कोणतं विधान योग्य आहे? योग्य असणारं विधान आपल्याला ओळखायचं आहे. हा प्रश्न कॅन्सल केला आहे. That's it. पुढचा प्रश्न, एकोणीसशे एकसष्टनुसार हा सुद्धा प्रश्न आयोगाने कॅन्सल केला आहे. पुढचा प्रश्न, घटनेच्या कलम तीनशे सव्वीसमध्ये मतदानाच्या अधिकारासंदर्भात अपात्रतेचे निकष कोणते आहेत? कशामुळं मतदानाचा अधिकारासंदर्भात अपात्रता ठरते असं त्यांनी विचारलंय. तर आदिवास नसणं बरोबर आहे, मनोदुर्बलता आणि सिद्ध झालेली गुन्हेगारी That's it. पर्याय क्रमांक तीन. आलं लक्षात? समजलं? पुढचा प्रश्न, भारतीय निवडणूक आयोगाच्या सुव्यवस्थित मतदार शिक्षण आणि निवडणुकीय सहभाग उपक्रमामध्ये, त्याला स्वाईप म्हणतात, S V double E P, कोणत्या कार्यक्रमांचा समावेश होतो? जागरूकता वाढण्यासाठीचा हा कार्यक्रम आहे. बघा, मतदारांचं वर्तन संरक्षण सर्वेक्षण, शासकीय विभागाबरोबर सहकार्य, राष्ट्रीय मतदार दिवस साजरा करणं, नागरी समाज संघटना, प्रसारमाध्यम संघटना यांच्याशी सहकार्य करणं आणि राष्ट्रीय आणि राज्य पातळीवर आयकॉन यांची निवड करणं. तर अ, ब, क, ड आणि ई पर्याय क्रमांक एक या प्रश्नाचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न, भारताच्या राजकीय आणि निवडणुकीय इतिहास एकोणीसशे सदुसष्ट हे वर्ष मैलाचा दगड ठरण्यात ठरलेलं आहे. का ठरलं? तर बघा, इथं यावेळेस काय झालं, एकोणीसशे सदुसष्टच्या निवडणुकीनंतर काँग्रेसने केंद्रात सत्ता राखली, परंतु कमी बहुमताने अनेक राज्यात सत्ता गमावली. म्हणजे काँग्रेस सिस्टीम जे म्हणत होतो तर त्या काँग्रेस सिस्टीमचा ऱ्हास झाला, कारण बऱ्याचशा राज्यामध्ये काँग्रेसला हार पत्करावी लागली होती, पराभव झालेला होता. सिंडिकेट गट आणि इंदिरा गांधींचा गट यांच्यात ताणतणाव वाढले, बरोबर आहे, कारण पहिल्यांदाच इंदिरा गांधींकडे सत्ता तिथे येणार होती. ही दोन विधानं बरोबर आहेत. पहिली. तिसरं विधान बघा, भारताच्या सरन्यायाधीशांची नेमणूक हा वादग्रस्त मुद्दा बनला आणि न्यायमंडळ नाही. निवडणुकीबद्दल प्रश्न असेल तर मैलाचा दगड ठरले, ते काय म्हणते, राजकीय आणि निवडणुकीय इतिहासात अ आणि ब ही दोन विधानं बरोबर आहेत, तिसरं विधान चुकीचं आहे. पुढचा प्रश्न, खालील विधानं पहा आणि बरोबर असणारे विधान ओळखा. भारताच्या निवडणूक आयोगाने महाराष्ट्रातील सहा पक्षांना स्थानिक पक्ष, आता किती आहेत ते एकदा विचार करा. हे पहिलं चुकलंय, बरोबर आहे. ब विधान फक्त बरोबर आहे, अ चुकीचं आहे. पर्याय क्रमांक दोन आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न, भारतातील इलेक्ट्रॉनिक मतदान यंत्रासंबंधी म्हणजेच ई व्ही एम पुढील विधाने वाचा आणि त्यातील योग्य विधान निवडायचं आहे. ई व्ही एमच्या संदर्भात ई व्ही एमवरती ऑलरेडी मी एक लेक्चर घेतलेलं आहे, ते जर का तुम्ही पाहिलं नसेल तर न विसरता पहा. ओके, या डायरेक्ट या प्रश्नाचं उत्तर सांगतो, अ क ड ते लेक्चर पहा आणि ई व्ही एमबद्दल सगळे तुमचे डाऊट्स क्लिअर होतील. ओके, बरोबर विधान ओळखायचं आहे. अ क आणि ड हे तीन विधानं बरोबर आहेत, ब विधान जे आहे या ठिकाणी चुकीचं विधान आहे. That's it. पुढचा प्रश्न, दोन हजार चौदाच्या निवडणुकीच्या संदर्भात हे कुठल्या चॅनलने काय केलं होतं त्याच्या संबंधित आहे. आता ह्याचा रिलेव्हन्स झिरो पर्सेंट आहे, त्याच्यामुळं हा प्रश्न आपण डिस्कस करत नाही, एकदा वाचून घ्या. त्यावेळेचा हा करंट अफेअरचा प्रश्न आहे. पुढचा प्रश्न, पुढीलपैकी कोण दोन हजार चौदाच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीन तयार करण्यात सहभागी होतं? दोन संस्था आहेत, कुठल्या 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 दोन संस्था आहेत? इलेक्शन कमिशन ऑफ इंडिया, बरोबर, भारत इलेक्ट्रॉनिक्स लिमिटेड बेंगलोर आणि Electronics Corporation of India Limited Hyderabad. अ ब आणि फ, अ ब आणि फ, that's it. पर्याय क्रमांक चार. म्हणजे ई व्ही एम तयार कोणी केलं आहे? डी आर डी ओ त्याच्यात कसं काय येईल? इंडिया इलेक्ट्रॉनिक्स लिमिटेड चेन्नई ही नव्हती. Defence Research Development Organ D R D O नव्हती. ओके, बी ई एल आणि ई सी आय आणि ई सी आय एल ह्या तीन संस्था, that's it. पुढचा प्रश्न, पुढील विधानापैकी कोणतं विधान योग्य आहे? योग्य असणारं विधान आपल्याला ओळखायचं आहे. मतदारांना नोटा पर्याय देणारं महाराष्ट्र दुसरं राज्य आहे. दुसरं नाही आहे, पहिलं राज्य आहे. अ चुकलं. नुकत्याच झालेल्या त्यावेळेस हा करंट अफेअरचा प्रश्न आहे, हा प्रश्न नाही घेत आपण, लक्षात ठेवा. नोटा हा पर्याय मतदारांना उपलब्ध करून देणारं महाराष्ट्र एम एच हे पहिलं राज्य आहे, हे लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न, खालील विधाने लक्षात घ्या. तीन विधानं दिलेत आणि त्याच्यातलं बरोबर असणारं विधान आपल्याला ओळखायचं आहे. पेड न्यूज हे निवडणूक प्रचारातील निवडणूक लढवणाऱ्या उमेदवाराचं भ्रष्ट कृत्य आहे, बरोबर आहे. पेड न्यूजची प्रकरणं हाताळण्यासाठी निवडणूक आयोगाने प्रसारमाध्यम प्रमाणीकरण व निरीक्षण समिती स्थापन केली, हे सुद्धा बरोबर आहे. लोकप्रतिनिधी कायद्यानुसार पेड न्यूज हा निवडणूक गुन्हा आहे. ओके, निवडणूक गुन्हा नाही हा, चुकला. अ ब सॉरी निवडणूक गुन्हा आहे परंतु तो लोकप्रतिनिधी कायद्यानुसार नाही आहे. ओके, आलं लक्षात? त्याच्यामुळं अ आणि ब ही दोन विधानं बरोबर आहेत. पुढचा प्रश्न, एक एक दोन हजार चौदा रोजी महाराष्ट्रातील नोंदणीकृत मतदारांची संख्या किती होती? सात पॉईंट एकोणनव्वद कोटी. इथं कोरी झाले, कोटी वाचा. पर्याय क्रमांक तीन. आत्ता किती आहे? कमेंट बॉक्समध्ये न विसरता कमेंट करा. पुढचा प्रश्न, निवडणूक आयोगाच्या भूमिकेशी विसंगत असलेल्या विधानांची निवड करायची आहे. मतदारसंघाची आखणी करणं, ओके, हे परिसीमन आयोगाचं काम आहे, त्याच्यामुळं हे विसंगत आहे. अ बरोबर आहे, म्हणजे हे विसंगत आहे. राजकीय पक्षांना मान्यता देणं हे काम आहे त्यांचं. उमेदवारांच्या निवडणूक खर्चास पूर्णतः मोकळीक देणं, ओके, हे सुद्धा त्यांचं काम आहे, म्हणजे हे विसंगत आहे. देशभरातील निवडणुका सुरळीत पार पडणं हे त्यांचं काम आहे. अ आणि क हे विसंगत आहे, त्याच्यामुळे पर्याय क्रमांक एक जे आहे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. That's it. पुढचा प्रश्न, दोन्ही विधाने वाचा आणि अचूक पर्याय निवडा. बरं, वाचा आता. एकोणीसशे शहात्तर सालच्या एका घटना दुरुस्तीद्वारे मतदारसंघाची पुनर्रचना दोन हजार एकच्या जनगणनेपर्यंत तहकूब करण्यात आली, हे बरोबर आहे का? तर हे विधान बरोबर आहे. That's it. परिसीमन आयोगाद्वारे दोन हजार तीनमध्ये निर्धारित करण्यात आलेल्या मतदारसंघामध्ये दोन हजार चारच्या सार्वत्रिक निवडणुका पार पडल्या, हे विधान मात्र चुकीचं आहे. अ विधान फक्त बरोबर आहे. पर्याय क्रमांक सॉरी पर्याय क्रमांक तीन आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. That's it. पुढचा प्रश्न, सार्वत्रिक मताधिकार मान्य केलेल्या देशांचा योग्य कालानुक्रम लावा. म्हणजे कुठल्या देशात पहिल्यांदा मतदान मिळालं आहे. ओके, हा प्रश्न सुद्धा आयोगाने कॅन्सल केला आहे. ओके, भारत हा जगातला असा पहिला एकमेव देश आहे की ज्याने स्वातंत्र्य मिळाल्याबरोबर ज्यावेळेस निवडणुका सुरू झाल्या त्यावेळेसपासून भारतातल्या सर्व नागरिकांना मतदानाचा अधिकार दिलेला आहे, हे लक्षात ठेवा, ही अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे. ओके, चलो पुढचा प्रश्न, निवडणूक आयोगाला खुल्या व निष्पक्ष निवडणुका घेण्यात काही समस्या आहेत. कुठल्या कुठल्या समस्या आहेत? याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, अ आणि ब. राजकारणांचं गुन्हेगारीकरण आणि पक्षांतर्गत हुकुमशाही हे काय होत नाही आहे. हे दोन पर्याय बरोबर आहेत. पर्याय क्रमांक तीन आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. आलं लक्षात? समजलं? पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणतं विधान चुकीचं आहे? हा त्यावेळेचा करंट अफेअरचा प्रश्न आहे, त्याच्यामुळं याचं उत्तर डायरेक्ट सांगतो. ड हे विधान चुकीचं आहे. ओके, हे वटहुकूम काढला वगैरे हे त्यावेळेचा करंट अफेअरचा प्रश्न आहे. पुढचा प्रश्न, एक सदस्यीय मतदारसंघाचा एक दोष म्हणजे, एक सदस्य जर का मतदारसंघ असेल तर त्याचा द्वेष कोणता आहे किंवा दोष कोणता आहे ते सांगायचं आहे. प्रतिनिधी निवडण्यासंदर्भात लोकांना उपलब्ध पर्यायावरती मर्यादा येतात, बरोबर आहे ना. जर का एकच मतदारसंघास एकाच मतदाराचा संघास सॉरी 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 एक मिनटं एक मिनटं म्हणजे एका मतदारसंघातून जर का एकच उमेदवार निवडायचा असेल तर काय होईल काय होईल प्रतिनिधी निवडण्यासंदर्भात लोकांना उपलब्ध पर्यायावरती मर्यादा येतील. पर्याय क्रमांक चार आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. That's it. पुढचा प्रश्न, जनप्रतिनिधित्व सुधारणा अधिनियम दोन हजार नऊ नुसार काय सांगितले त्यांनी? एक्झिट पोलचे निष्कर्ष मतदानाच्या शेवटच्या दिवसापर्यंत पाच दिवसानंतर प्रकाशित करता येतील. नाही, वोटिंग झाल्याच्या दिवशी सुद्धा तुम्ही प्रकाशित करू शकता. अ चुकलं, म्हणजे वोटिंग संपल्यानंतर. निवडणूक आयोगाने नेमणूक केलेल्या सरकारी अथवा बिगर सरकारी कर्मचाऱ्यांना भ्रष्टाचारी कारवाईच्या व्याख्येत आणलं गेलं आहे. ब बरोबर आहे. फक्त पर्याय क्रमांक चार आपल्या प्रश्नाचं बरोबर किंवा अचूक उत्तर आहे. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणती विधाने बरोबर आहेत? बरोबर असणारे विधानं. पेड न्यूज म्हणजे स्वयंसेवी संस्थांनी बातमी छापून घेण्याकरता दिलेले पैसे, स्वयंसेवी संस्थांनी राजकीय पक्षांनी. अ चुकलं. पेड न्यूज म्हणजे सरकारने स्वतःच्या धोरणांना प्रसिद्धी मिळवून दिलेले पैसे, सरकारने नाही राज म्हणजे कुठले राजकीय पक्षांनी, त्याच्यामुळं ब सुद्धा चुकलं. दोन्हीच्या दोन्ही विधानं चुकीचे आहेत. पर्याय क्रमांक चार, एकही विधान बरोबर नाही. पुढचा प्रश्न, खालील विधानांचा विचार करा आणि बरोबर किंवा चूक असणारे विधानं ठरवा. मुख्य निवडणूक आयुक्त राजकारणाच्या भोवऱ्यात ओढला जाऊ शकतो. ओढला जाऊ शकतो का? बरोबर आहे. एखाद्या मतदारसंघात फेरमतदान घेण्याचा आदेश देण्याचा अधिकार त्याला आहे. ओके, तर ही दोन्हीच्या दोन्ही विधानं बरोबर आहेत. पर्याय क्रमांक एक आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. अ आणि र दोन्ही विधानं सत्य आहेत, तर र हे अचं योग्य कारण आहे. पर्याय क्रमांक एक. पुढचा प्रश्न, निवडणूक आयोगाने पाच राज्यांच्या निवडणुकीत एक्झिट पोल्सवर बंदी जानेवारी दोन हजार बारामध्ये घातली. कोणत्या काळासाठी ही बंदी घातली होती? तर निवडणुकीच्या संपूर्ण कालावधीसाठी. पर्याय क्रमांक तीन. एवढा काय प्रश्न महत्त्वाचा नाही. भारत सरकारने डॅश डॅश हा दिवस राष्ट्रीय मतदार दिन म्हणून साजरा करण्याचं ठरवलं. आता डॅश डॅश तुम्ही म्हणणार इथं नाही, कसं काय म्हटलं? ओके, इथं इथं डॅश डॅश आहे, ते आपल्याकडून झालं नाही. तर पंचवीस जानेवारी पंचवीस जानेवारी एकोणीसशे पन्नासला ह्या राष्ट्रीय निवडणूक आयोगाची स्थापना झाली. त्याच्यामुळे पंचवीस जानेवारी हा दिवस जो आहे तर राष्ट्रीय मतदार दिन म्हणून सेलिब्रेट केला जातो. That's it.
पुढचा प्रश्न, अठ्ठावीस जानेवारी दोन हजार दोन रोजी निवडणूक आयोगाने काढलेला आदेश पुढीलपैकी कोणत्या बाबीशी संबंधित आहे? कुठल्या बाबीशी संबंधित आहे? तर त्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक अ, बरोबर विधान. उमेदवारांनी निवडणूक अर्जासोबत प्रतिज्ञापत्र, शैक्षणिक पात्रता, गुन्हेगारी पार्श्वभूमी, संपत्तीची स्थिती इत्यादी बाबी निवडणूक निर्णय अधिकाऱ्याजवळ सादर करणं बंधनकारक आहे. That's it. जात वैधता तुम्हाला सादर करावीच लागते. इलेक्ट्रॉनिक हे काय नाही आहे. मतदारांसाठी ओळखपत्र एकोणीसशे त्र्याण्णवला झालेलं आहे. अ फक्त बरोबर आहे. पर्याय क्रमांक एक आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न, भारतीय राज्यघटनेतील एकसष्टावी घटना दुरुस्ती कोणत्या बाबीशी संबंधित आहे? मतदारांची वयोमर्यादा अठरा वर्षे केली. फक्त अ बरोबर आहे, पर्याय क्रमांक एक. बाकीची सगळी विधानं चुकीची आहेत. या घटना दुरुस्तीनं आयुक्तांची संख्या वाढली, परंतु ती संबंधित कशाशी होती? मतदारांचं वय. पुढचा प्रश्न, बहुस्तरीय निर्वाचन आयोगाची निर्मिती कोणत्या हेतूने करण्यात आली? ओके, हेतू सांगायचा आहे. काय हेतू होता? निवडणूक विषयक एखाद्या बाबीसंबंधी आयुक्तामध्ये मतभिन्नता असल्यास निर्णय बहुमताने घेता यावा. बरोबर आहे, तेच विधान आहे, तेच बरोबर आहे. बरोबर विधान, पर्याय क्रमांक एक आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. सोपं. पुढचा प्रश्न, एस एन बालाच्या मतानुसार मतदारांचं वर्तन निर्धारित करणारा पुढीलपैकी घटक कोणता? ओके, हे अभ्यासकाचं मत आहे, तर बरोबर विधान आपल्याला ओळखायचं आहे. उमेदवाराचा व्यक्तिगत प्रभाव किती आहे याच्यावरती मतदार त्याला मतदान करतं की नाही हे ठरवलं जाऊ शकतं. ओके, एक पर्याय क्रमांक बरोबर आहे. अ हे व्यक्त विधान बरोबर आहे. That's it. पुढचा प्रश्न, भारतातील निर्वाचन आयोगाने निवडणूक प्रक्रियेत बदल घडवत असताना इलेक्ट्रॉनिक मतदान यंत्राचा वापर कोणत्या हेतूने केला असं त्यांनी विचारले आणि बरोबर विधान आपल्याला ओळखायचं आहे. निवडणुकीत बोगस मतदानाची प्रवृत्ती टाळण्यासाठी, बरोबर आहे. जलद निवडणुका घेता याव्यात म्हणून, बरोबर आहे. निवडणूक प्रक्रिया सुलभ व्हावी म्हणून, बरोबर आहे. निवडणूक प्रक्रियेत शासनाचा अधिकार राहावा असं काही नाही आहे, हस्तक्षेप नसतो तिथं ई व्ही एममध्ये. अ, ब आणि क पर्याय क्रमांक तीन आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. That's it. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेस वर्चस्वाचा ऱ्हास झाला असं म्हटलं जातं? कुठलं? एकोणीसशे सदुसष्ट, एकोणीसशे सत्त्याहत्तर, एकोणीसशे एकोणनव्वद, दोन हजार चौदा, दोन हजार एकोणीस आणि दोन हजार चोवीस. पर्याय क्रमांक चार. काँग्रेस संपलं आहे, अक्षरशः संपलं. येते का लक्षात? पुढचा प्रश्न, कोणत्या मुख्य निर्वाचन आयुक्ताच्या काळात निर्वाचन आयोग, सर्वोच्च न्यायालय यांनी एकत्रितपणे लोकशाहीच्या दृष्टीने गरज असलेली कायदेशीर चौकट बळकट करण्याचा प्रयत्न केला? कोणाच्या काळात? टी एन शेषन एकोणीसशे एक्क्याण्णव ते एकोणीसशे शहाण्णवपर्यंत भारताचे मुख्य निवडणूक आयुक्त होते आणि यांनी लोकांना ओळखपत्र दिलं, वोटर I D दिला. त्यांचं एक प्रसिद्ध वाक्य आहे, पॉलिटिशियन्स मी ब्रेकफास्टमध्ये खातो.
ओके, आलं का लक्षात? पुढचा प्रश्न, टी एन सेशन जबरदस्त माणूस होता. कोणत्या सार्वत्रिक निवडणुकापासून संपूर्ण देशात इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीनचा मतदानासाठी वापर सुरू झाला? कुठल्या? तर दोन हजार चारच्या लोकसभेच्या निवडणुकीपासून. ओके, ई व्ही एम बद्दल संपूर्ण माहिती असणारे एक लेक्चर आपल्याच यूट्यूब चॅनलवरती उपलब्ध आहे. जर का तुम्ही पाहिलं नसेल तर ते न विसरता पहा. ओके, पर्याय क्रमांक दोन या प्रश्नाचं उत्तर आहे. आणि फायनली आजचा शेवटचा प्रश्न, कोणत्या वर्षी महाराष्ट्र राज्यात पहिले आघाडी सरकार सत्तेत आलं? महाराष्ट्रात विचारले त्यांनी. ओके, एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर, मोरारजी देसाई. ओके, पर्याय क्रमांक एक आपलं उत्तर आहे. तर अशा रीतीनं निवडणूक प्रक्रियेवरचे हे प्रश्न संपलेले आहेत. याच्याबद्दल जर का तुम्हाला काही डाऊट, क्वेरीज, क्वेश्चन, सजेशन असतील तर न विसरता खाली कमेंट बॉक्समध्ये मला कमेंट करा. तुमच्या प्रश्नाची उत्तरं त्या ठिकाणी दिली जातील. ओके, समजतंय का? याचबरोबर लेक्चर कसं वाटलं नक्की मला खाली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. याशिवाय V J S E study या यूट्यूब चॅनलवरती ज्या फ्री लेक्चर सिरीज आहेत त्याचा अनुभव घ्या, त्याचा एक्सपिरियन्स घ्या, लोकांबरोबर शेअर करा, लोकांना सांगा इथं मोफत शिकवलं जाते बाबा आणि ते पण क्वालिटीचं शिकवलं जाते, तर ते लोकांना सांगा. आलं लक्षात? तर अशा रीतीनं हे निवडणूक प्रक्रियेवरचे प्रश्न संपलेले आहेत. याच्याबद्दल जर का तुम्हाला काही डाऊट्स, क्वेरीज, क्वेश्चन्स असतील कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. M P S C आणि यू पी एस सीसाठी बदललेल्या अभ्यासक्रमावर आधारित परीक्षाभिमुख परिपूर्ण तयारीसाठी फ्री वन स्टॉप सोल्युशन म्हणजेच V J S E study हा ऑनलाईन लर्निंग प्लॅटफॉर्म आणि हा प्लॅटफॉर्म सध्या पाच सोशल मीडियावरती उपलब्ध आहे. त्याच्यामध्ये फेसबुक, इंस्टाग्राम, व्हॉट्सॲप, यूट्यूब आणि टेलिग्राम या पाचही सोशल मीडियाच्या लिंक्स तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहेत. त्या त्या लिंकवरती क्लिक करा आणि V J S E study या ऑनलाईन लर्निंग प्लॅटफॉर्मला जॉईन व्हा. तुर्तास आता आपण इथं थांबूया, नेक्स्ट लेक्चरमध्ये भेटूया. Thank you so much, धन्यवाद मित्रांनो. पुढच्या लेक्चरमध्ये आपण भेटूया. नवी उमेद, नवा जोश आणि नवे P Y Q. Thank you so much, धन्यवाद.